शिवाजी विद्यापीठातील वित्त आणि लेखाधिकाऱ्यांकडून होणाऱ्या मनमानी कारभाराबद्दल शिवाजी विद्यापीठ शिक्षक सेवक संघातर्फे आज विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दरम्यान शिक्षक आणि सेवकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करू असं आश्वासन कुलगुरूंनी दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. शिक्षक आणि सेवकांच्या प्रलंबित मागण्या, जादा कामाचा मोबदला, रजा, प्रवास सवलत तसंच विविध प्रकारच्या सवलती देण्यासंदर्भात वित्त आणि लेखा अधिकाऱ्यांकडून मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप शिवाजी विद्यापीठ शिक्षक सेवा संघानं केलाय. त्याविरोधात आज सेवक संघातर्फे विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. वित्त आणि लेखा अधिकारी यांच्याकडून प्रलंबित प्रश्नांबाबत उदासीनता दाखवली जाते. सवलती आणि लाभापासून शिक्षकांना वंचित ठेवलं जातं. या विरोधात तसंच इतर प्रलंबित मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. याबाबत कुलगुरू DT Shirke, कुलसचिव डॉक्टर VN Shinde आणि संघाचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांच्यात चर्चा झाली. प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन कुलगुरूंनी दिल्यानंतर ठिय्या आंदोलन थांबवण्यात आलं. यावेळी संजय पवार, राम तुपे, अजय आयरेकर यांच्यासह शिक्षक सेवक संघाचे कार्यकारिणी सदस्य आणि सभासद उपस्थित होते.